स्टार्ट.
प्रियतमेच्या विरहाने व्याकुळ झालेल्या एका प्रेमिकाची व्यथा. पाहिलेस ना वळून तेव्हा तू जाताना, रोखून अश्रू बघत राहिलो तू जाताना. स्वप्नांच्या धुंदीत चाललो प्रीत रंगली, अशी तुटावी तारमध्ये का स्वर जुळताना. चंचल लहरी अबोल झाल्या नदी किनारी, सखी सांजही व्याकुळ झाली मग ढळताना. आठवताना तुझ्या नि माझ्या चांदण भेटी, तेच चांदणे जाळत राही पाझरताना. या वळणावर उभा अजूनी आस धरुनी, फुलून यावी पुन्हा फुले ग तू गाताना. सुकले डोळे झुरतो आहे भेटीसाठी, कणाकणाने मरतो आहे मी जगताना. पाहिलेस ना वळून तेव्हा तू जाताना, रोखून अश्रू बघत राहिलो तू जाताना.